मकर sankranti च्या सगळ्यांनी पहिल्यांदा हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आता कसं झाले, कुणाला कधी गोड बोलायचं कडू बोलायचं जे ते त्याला समजते. चांगली कामं जर कुणाला कुणाकडे करून घ्यायची ते गुळमांडच बोलतात, सात फकडीतल्या मधासारखे. होय, आणि एकदा जर काम तुमच्याकडे होणार नाही असं समजलं किंवा तुम्ही त्यांच्या विरोधात जाता असं समजलं, मग कडू कारलं बरं, कडू कारलं ते नसते का झाडकांना येते ते कडू कारलं गोल. होय, माझं तिळगुळ सांडू नको, माझ्या संग भांडू नको. वेळ कुणाला भांडायला, वेळ नाही आहे इथे. सकाळ दुपार संध्याकाळ ज्याचा तो कामात आहे आणि ज्याला भांडायला आहे की नाही तो बरोबर पोलीस केस करून दारात येतोय. त्यामुळे लय विचार करायचा नाही. तिळगुळ खावा, पाक पोतं भरून जरी तिळगुळ दिलं नाही एखाद्याला तरी सुधारणारी सुधारत्यात, नाही सुधारणारी तशीच राहत्यात. ते नळकुटात घालून शिफ्टी काय म्हणतात कुत्र्याचं ते नळकुट वाकडे ते तसं काय म्हणतात तसं आहे ते. त्यामुळे लय विचार करू नको, जा आहे निवांत राहावा. आता सगळी माणुसकी सपत चालली आहे, त्यामुळे कसं आहे तिळगुळ घ्या आणि गोड गोड.